घालीन लोटांगण या प्रार्थनेचे रहस्य तुम्हाला माहिती आहे का? कोणत्याही देवाच्या आरतीनंतर एका सुरात व धावत्या चालीत ही प्रार्थना म्हटली जाते. अतिशय श्रवणीय व नादमधुर असल्याने खूपच लोकप्रिय आहे आणि ही प्रार्थना सर्वत्र म्हटली जाते व भक्त त्यात तल्लीन होऊन जातात. आज आपण या प्रार्थनेमधील वैशिष्ट्ये पाहूयात व त्याचा अर्थ समजावून घेऊया. तर ही प्रार्थना चार कडव्यांची आहे व पाचवे जे कडवे आहे हा एक मंत्र आहे. वैशिष्ट्य: प्रार्थनेतील चारही कडव्यांचे रचयिते वेगवेगळे आहेत. हे चारही कडवे वेगवेगळ्या कालखंडात लिहिली गेली आहेत. पहिले कडवे मराठीत असून उरलेली कडवी संस्कृत भाषेत आहेत. बऱ्याच जणांना असे वाटते की ही प्रार्थना गणपतीची आहे, पण ही प्रार्थना सर्व देवांच्या आरतीनंतर म्हटली जाते. यातील एकही कडवे गणपतीला उद्देशून नाही. वेगवेगळ्या कवींनी व वेगवेगळ्या कालखंडातील कडवी एकत्र करून ही प्रार्थना बनवली गेली आहे. आता आपण प्रत्येक कडवे अर्थासह पाहूयात. घालीन लोटांगण वंदीन चरणम, डोळ्यांनी पाहीन रूप तुझे, प्रेमी आलिंगन आनंदे पूजन, भावे ओवाळीन म्हणे नामा. वरील कडवे संत नामदेवांनी तेराव्या शतकात लिहिलेले आहे. ही एक सुंदर रचना आहे. अर्थ: विठ्ठलाला उद्देशून संत नामदेव म्हणतात, तुला मी लोटांगण घालेन व तुझ्या चरणांना वंदन करीन. माझ्या डोळ्यांनी रूप तुझे पाहीन. एवढेच नाही तर तुला मी प्रेमाने आलिंगन देऊन अत्यंत मनोभावे तुला मी ओवाळीन. दुसरे कडवे: त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणम त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. हे कडवे आद्य शंकराचार्यांनी गुरुस्तोत्रात लिहिलेले आहे. हे कडवे संस्कृतमध्ये आहे. हे आठव्या शतकात लिहिले गेले आहे. तूच माझी माता व पिता आहेस, तूच माझा बंधू आणि तूच माझा मित्र आहेस, तूच माझं ज्ञान आणि धन आहेस, तूच माझे सर्वस्व आहे. तिसरे कडवे: कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावात करोमि यज्ञेत सकल परस्मै नारायणामी समर्पयामी. हे कडवे श्रीमद भागवत पुराणातील आहे. हे कडवे व्यासांनी लिहिलेले आहे. अर्थ: श्रीकृष्णाला उद्देशून हे नारायणा, माझी काया व माझे बोलणे, माझे मन, माझे इंद्रिय, माझी बुद्धी, माझा स्वभाव आणि माझी प्रकृती यांनी जे काही कर्म मी करीत आहे ते सर्व मी तुला समर्पित करीत आहे. तिसरे कडवं: अच्युतम केशवम रामनारायणम कृष्णदामोदरम वासुदेवम हरी श्रीधरम माधवम गोपिका वल्लभम जानकी नायकम रामचंद्रम भजे. वरील कडवे आद्य शंकराचार्यांच्या अच्युताष्टकममधील आहे, म्हणजेच आठव्या शतकातील आहे. अर्थ: मी भजतो त्या अच्युताला, त्या केशवाला, त्या माधवाला, त्या गोपिका वल्लभाला, त्या श्रीकृष्णाला आणि मी भजतो त्या जानकी नायक रामचंद्राला. चौथे कडवे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. तर हा सोळा अक्षरी मंत्र कली संतराम या उपनिषदातील आहे. कलियुगाचा धर्म हे हरिनाम संकीर्तन आहे. याशिवाय कलियुगात कोणताच उपाय नाही. हा मंत्र श्रीरामकृष्णाला समर्पित आहे. अशी ही वेगवेगळ्या कवींची वेगवेगळ्या भाषेचे मिश्रण असलेली प्रार्थना अत्यंत श्रवणीय आहे. तिचे नादमाधुर्य व चाल अलौकिक आहे. रचना कोणाचीही असो, हे गाताना भक्त तल्लीन होतात व त्यांचा भाव देवापर्यंत पोहोचतो. अर्थ समजून म्हटले तर आरतीमध्ये भाव नक्कीच येतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.